सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता लवकरच नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. प्रत्येक जण आपण एकतीस डिसेंबरला छोटी मोठी आपल्या घरातल्या घरात पार्टी करतो, लेकरांबरोबर आपले मित्रमंडळी असतात, हसत मुखाने अगदी रात्रीच्या बा एक दोन वाजेपर्यंत आपण जागरण करतो आणि नवीन वर्षाची सुरुवात सुरुवात अगदी हसत मुखाने करत असतो. तर नवीन वर्ष लवकरच सुरू होणार आहे. तर बरेच जण आपल्या घरात पार्टी करतात किंवा काही जण तीर्थक्षेत्री देवांचं दर्शन घेऊन आपण नवीन वर्षाची सुरुवात करतात किंवा काही जण फिराय फिरायला जातात, तिथं नवीन वर्षाची सुरुवात करतात. प्रत्येकजण आपल्याला हवं तसं आनंदाने आपण नवीन वर्षाची सुरुवात करत असतो. आपण आपल्या लेकराबाळांच्या आवडीचे पदार्थ बनवतो. कोणी नॉनव्हेज खातं, कोणी व्हेज खातं, आपल्याला आवडतील ते पदार्थ बनवतो आणि रात्रीच्या एक दोन वाजेपर्यंत अगदी हसत मुखाने जागरण करून आपण नवीन वर्षाची सुरुवात करत असतो. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आपण सर्वच जण छोटी मोठी का होईना पार्टी तर आपण करतच असतो. कुणी नॉनव्हेज खाऊन पार्टी करतं, कुणी व्हेज खाऊन पार्टी करतं. तर बघा, या वर्षी हा वर्ष संपताना आणि नवीन वर्षाची सुरुवात होताना बघा तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी पुत्रदा एकादशी आलेली आहे. एकतीस डिसेंबर रोजी एकादशी म्हणजे भागवत एकादशी आलेली आहे. भागवत एकादशीलाच पुत्रदा एकादशी सुद्धा साजरी केली जाते. बऱ्याचशा महिला दादा पुत्र प्राप्ती म्हणजे संतान प्राप्ती सुद्धा साठी सुद्धा हे व्रत करतात किंवा ज्यांचे म्हणजे वर्षभर एकादशीचं व्रत असतं त्यांचं तर व्रत उपवास असणारच या दिवशी. आणि एक जानेवारीला नवीन वर्षाची सुरुवात ही गुरुवारी होणार आहे. सर्वच बरेच जण गुरुवार हा पाळतच असतो. आपण गुरुवारी कधीच नॉनव्हेज खात नाही. आता ज्याची त्याची प पद्धत, बरेचसे व्यक्ती खात पण असतील, आपण खात नाही. तर सर्वांवरच आपण काही बंधन टाकू शकत नाही. ज्याच्या त्याच्या पद्धतीने आपण नवीन वर्षाची सुरुवात करू शकतो. तर तीस डिसेंबरला मंगळवार पुत्रदा एकादशी आलेली आहे. एकतीस डिसेंबरला एकादशी भागवत एकादशी आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस हा गुरुवारी. तर पार्टी करायची तरी कधी? तर गोड पार्टी करावी की तिखट पार्टी करावी? बऱ्याच लोकांना प्रश्नसुद्धा पडलेला असेल. तर एकतीस डिसेंबरला भागवत एकादशी आलेली आहे. छान दिवस आहे, सोन्यासारखा दिवस आहे. प्रत्येकावर आपण बंधन तर करू शकत नाही की हे खाऊ नका ते खाऊ नका. आपण आपल्या पद्धतीने तुम्ही पार्टी करू शकता.
पण आपण स्वामी भक्त आहोत. आपला गुरुवार वर्षाचा पहिला दिवस हा गुरुवारपासून सुरू होणार आहे आणि आदल्या दिवशी बघा एकादशी सुद्धा आलेली आहे. महिलांनो, दादांनो, तुम्ही जर मानतात या गोष्टी, बंधन नाही पण मानत असाल देवांना, तर एकतीस डिसेंबर हा आपल्या स्वामींच्या चरणी, आपल्या बाळकृष्णांच्या चरणी, विठू माऊलीच्या चरणी अर्पण करा. पुढचं वर्ष बघा कसं सोन्यासारखं जाणार आहे. तुम्हाला लेकराबाळांची इतकी प्रगती होईल की ज्या अडीअडचणी असतील ना एका क्षणात नष्ट होईल आणि पुढचं वर्ष अगदी सर्वांना सुखमय जाणार आहे, सुख समृद्धीचं जाईल. आई लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. तर एकतीस डिसेंबरला एकादशी आलेली आहे. रात्री देवांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता तुम्ही. काही ठिकाणी बघा रात्रंदिवस मंदिरं चालू असतात, तिथं देवदर्शन घेतात लोक आणि मग नवीन वर्षाची सुरुवात करता. काही ठिकाणी पार्टी करून आपण नवीन वर्षाची सुरुवात करतात. तर या वर्षी तीस डिसेंबर, एकतीस डिसेंबर एकादशी आलेली आहे आणि एक जानेवारीला तर गुरुवार आलेला आहे. तुम्ही जर माय माऊलीला मानतात तर चुकूनसुद्धा मांसाहार वगैरे करू नका. गोडाने सुरुवात करा, वर्ष कसं गोड जाणार आहे आपल्याला. तर महिलांनो, दादांनो, एकतीस डिसेंबर रोजी जरी बुधवार असला तरी पण एकादशी आहे. आदल्या दोन दिवस आधी तुळस तोडून ठेवा किंवा तुम्ही विकत आणली तुळस तरीही चालेल. एकतीस डिसेंबरला रात्री बरोबर बारा वाजता हातपाय वगैरे धुवून घ्या. आंघोळ करायची असेल अतिशय उत्तम, देवांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असेल अतिशय उत्तम, केलेला असेल सकाळी काही हरकत नाही. एक तुळशीचं पान घ्या, प्रत्येकाने हातात तुळशीचं पान घ्या. बरोबर रात्री बारा वाजता नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्या बाळकृष्णाच्या मूर्तीला, भगवान श्री हरी विष्णूंना, आपली गुरु माऊली, आपल्या स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल, एक का होईना तुळशीचं पान अर्पण करून आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. महिलांनो, नवीन वर्षाची सुरुवात करताना गुरुवार चालू होणार आहे आणि एकादशी सुद्धा आहे. एकतीस डिसेंबरला एकादशी आहे. मुख्य दाराशी जरी तुम्ही एकांतात राहता तरी पण मुख्य दाराशी दिवा एक का होईना लावून द्या. तेलाचा लावा, तुपाचा लावा, आपल्या मुख्य दाराशी एक दिवा लावून द्यायचा आहे. आणि नाहीच लावता आला तुम्हाला आपल्या तुळशीजवळ तर आपण एक दिवा लावू शकतो. एकादशी आलेली आहे, कृपया सर्व महिलांनी आपल्या तुळशीजवळ का होईना तुपाचा दिवा, गाईच्या तुपाचा एक दिवा लावून ठेवा. एक अखंड दिवा आपल्या देवघरात लावून ठेवायचा आहे, विझणार नाही याची काळजी घ्या. गुरुवार आहे, पुढच्या दिवशी म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारी होत आहे. वर्षभर गुरुमाऊलीची, तसं तर कायमच आपल्या गुरुमाऊलीची आपल्या पाठीशी कृपा असतेच, कधीच आपली गुरुमाऊली एकटी सोडत नाही. पण हे वर्ष गुरूंचं आहे, गुरु बळ मिळेल आपल्याला, म्हणून गुरु माऊलीची सेवा करूनच हे वर्ष नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. तर महिलांनो, तुळशीजवळ दिवा लावा. मुख्य आपल्या जो आपला देव्हारा असतो त्यात सुद्धा एक दिवा अवश्य लावून ठेवायचा आहे. दाराशी लावता आला तर दाराशी लावा. सुंदर अशी नवीन वर्षाची सुरुवात तर दिवा लावूनच करायची आहे. मुख्य दाराशी सुद्धा लावा, माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्या देवघरात लावा आणि तुळशीजवळ तर आवर्जून लावा. एक तुळशी पत्र प्रत्येकाने लेकरांकडून सुद्धा बाळकृष्णाच्या मूर्तीवर, विठू माऊलीच्या मूर्तीवर चरणाशी एक तुळशी पत्र ठेवून नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. स्वामींना जरी तुम्ही तुळशीपत्र अर्पण केला, जास्त तुळशीपत्र असेल जास्त तुळशी पत्र अर्पण करा, एक हजार एक तुळशीपत्र अर्पण करा, जेवढी असतील ना तेवढी अर्पण करा. या दिवशी रात्री बरोबर बारा वाजता दादांनो महिलांनो विष्णू सहस्त्र नामावली जरूर पठण करा. नाही पठण करता आलं यूट्यूबवर लावून द्या, शांततेत ऐकायचं आहे. सुंदर अनुभव येतील तुम्हाला. वर्ष वर्ष सोन्यासारखंच जाणार आहे. कितीही अडचणी असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, काळजी असेल, आरोग्यदायी म्हणजे तुम्ही नसाल, काही आजार आजारपण घरात असेल, लेकराबाळांना काही अडचणी असतील, गुरु माऊलींना साकडं घाला. वर्षाचा पहिला दिवस गुरुवारपासून सुरू होत आहे आणि एकतीस डिसेंबरला तर एकादशी आहे. सर्वांनी तुळस अर्पण करूनच आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. शंभर टक्के शंभर टक्के सांगते, सर्व अडचणीतून मार्ग नक्कीच मिळेल आपल्याला. तुम्ही म्हणाल या ताई काहीही सांगत आहे, बंधनं घालत आहे, देवांच्या नावाखाली काहीही सांगत आहे, तर बंधन कुणावरच नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने पार्टी करू शकता. नवीन वर्षाची सुरुवात कशी करायची तर आपल्यावर आहे. गुरुमाऊलींची सेवेने सुरू करा, बाळकृष्णांना तुळस अर्पण करून करा किंवा नॉनव्हेज खाऊन करा. प्रत्येकाचे प्रत्येकाचे विचार हे वेगवेगळे असतात. मी माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. वाईट तर काही होणार नाही, सोन्यासारखेच दिवस येणार आहे. तर तुम्ही आपल्या गुरु माऊलींना जरूर महिलांनो दादांनो रात्री बारा वाजता आसन घेऊन बसलात तुम्ही एक माळ, फक्त एक माळ श्री स्वामी समर्थ घ्या. व्यंकटेश स्तोत्र पठण करता आलं तर नक्की पठण करा. नाही जमलं एवढ्या रात्री लेकरा बाळांबरोबर आपण नवीन वर्षाची सुरुवात करतो, किमान एक माळ तरी आपण श्री स्वामी समर्थ जरूर प एक माळ घ्यायची आहे महिलांनो. आणि फक्त तुळस अर्पण करा, दिवा लावून ठेवा. बस एवढंच जरी केलं ना तर वर्षभर गुरु माऊलींची साथ नक्कीच लाभेल, आशीर्वाद लाभेल, भरभरून लक्ष्मी मातेची कृपा होणार आहे आपल्यावर. पार्टी फक्त तिखट खाऊनच होते असं तर नाही, गोड खाऊनसुद्धा पार्टी होऊ शकते. बघा वर्ष गोडाचं जाईल तुमचं.
तर यावर्षी तुम्ही पार्टी करत असाल तर लेकरा बाळांना आवडतील ते व्हेज पदार्थ करू शकता. बंधन नाही, तुम्ही नॉनव्हेज पण खाऊ शकता, पण नाही खाल्लं तर काही हरकत नाही. गोडाने सुरुवात करा वर्षाची, सर्व काही गोड होईल. देवांना काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा. दुसऱ्या दिवशी गुरुवारी जरी दाखवला किंवा एकतीस डिसेंबरला रात्री देवांसमोर साखर ठेवा, काही गोड बनवलेलं असेल ते ठेवा, मुलांना जे आवडतात पदार्थ ते बनवा आणि हसत मुखाने आनंदाने देवांची पूजा सेवा करून जर आपण वर्षाचं स्वागत केलं ना, खरंच सांगते खूप खूप सुंदर अनुभव येतील तुम्हाला. तर नवीन वर्षाचं स्वागत करताना नक्कीच दिवे लावून करायचे आहे. महिलांनो, तुम्ही या गोष्टी मानतात तर जरूर करा. वर्षभर आरोग्यदायी राहाल, कायम घराचं कुटुंबाचं रक्षण होईल, सुख समृद्धीत राहाल, प्रगतीचे मार्ग मिळेल, लेकरा बाळांना जोरदार प्रगती मिळेल.